आईच्या नादात आपला व्हायचं काय? हा, हे बघ ना, काहीच नाही. डेंजर आहे बघा, डायरेक्ट उभाच्या उभा आहे. घसरला का गेला समज. एक पाय पण नीट नाही राहू शकत एवढूशा पायऱ्या त्या.
जसं एक पोरगा मुलगा पडला होता ना, तिथे आसामचा होता कुठला तरी, फिरायला मित्रांच्या बरोबर आला आणि तिथे काय सेल्फी वगैरे काढतात, मग काय हे करतात ना, तो बॅलन्स बिचारेचा गेला वाटतं.
Guys, good night. जाम लवकर उठले, आता झोपतो जरा वेळ. फक्त जरा याच्यामुळे जरा ऊन कमी येत आहे. तर हॅलो गाईज, तर परत एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आम्ही चाललो आहे मलंगगडला आणि दरवेळेला मलंगगडला जातो असं पण, पण आज चाललो आहे ट्रॅकिंगला. मी अजूनपर्यंत कधीच गेलो नाही. खाली जातो, पवतो, घरी जातो. पण आज चाललो आहे ट्रॅकिंगला वरती आणि मी पहिल्यांदा चाललो आहे. आणि तो आहे ओमी, तुम्हाला नसेल माहिती, पहिल्याच्या ब्लॉगमध्ये असेल, कारण की आम्ही ट्रॅकिंगला एकत्र असतो फक्त, बाकी इकडे तिकडे फिरायला जास्त नसतो. इथं पाण्याच्या बाटल्या भरतोय. नाही नाही करून 2 ते 2.5 तासाचा ट्रॅक आहे आणि दोघंच आहे, कारण की एकाने टुल्ली दिली आम्हाला. पोचलो आता आम्ही इकडे आणि इकडे तर पूर्ण घरं बिरं आहेत. इथं मला तर काय माहीत पण नाही, पहिल्यांदा आलोय. निघणार होतो आम्ही कितीला माहिती आहे का? 4 वाजता उठले, 4:30ला निघणार होतो. वाजले दोघा किती? 6 वाजले भाई.
पण बरंच झालं.
4 वाजता उठून स्वतः 5 वाजता आंघोलीला गेलाय.
झोपलो दोनदा तरी.
मला झोपच लागत नाही पहिली गोष्ट. 4 वाजता झोप येते आता मला, जेव्हापासून गरबा बंद झालेत ना तेव्हापासून. ते महाराजा बिराजा वर राहायचं म्हणून सवय लागली 4 वाजता झोपायची. वा,
पण त्याला जर आपण जास्तच लवकर निघालो असतो ना, इथे एक तर हा मोहल्ला आहे एक तर.
तर मज्जा आली असती रे. मोहल्ला असू दे ना, घाबरतो का तू? हा
इथे
एव्हा न्यायचा काय एक चकावत बॅच बीच लावून चाललंय. हे कुठलं आहे रे? हरिहर.
माझा ट्रेकचा आहे. हा, हरिहरचा आहे.
हा, याला मी पहिल्यांदा बघतोय रे ही घरं बिरं इकडे.
धुळीने वाट लागली रे यार.
अरे मग धुलीच्या मुलेच तर वाट लागते. थोबाडा पण नीट नाही सकाळ सकाळी ब्लॉग घ्यायला जीवावर येते एकदम. थोबाडाचे आकार उकार वेगळा असतो जरा. भाई आम्हाला वाटतच नाही का आम्ही गडावर झालोय.
अरे गड अजून चालू व्हायला 2 तास आहेत. अरे जाम डेंजर विषय आहे हा, पूर्ण मुंब्रावाला विषय असा आणि त्याच्या वरती गड आहे.
म्हणून इथं जास्त कोण येत नाही वाटत ट्रॅकिंगला.
आणि लोकांना माहितच नाही की वरती जायचं कसं.
अरे भाई हे काय यार, सगळी घरं आहेत इथे. मग पण चालतं घरच दिसतायत. श्वास इथं भरलाय पण यांची घरं काय कमी नाही होत. हे आले हा घामाघूम. भाई आम्ही ना तिकडे थांबायचो दरवेळेला. ती लाईट दिसते का ही बघा, ही पायऱ्या चढूनच हवा टाईट झाले. पण यांची काही घर लवकर खपत नाही.
चलो.
मुद्दाम ना ब्लॉग चालू करून झोप रे इथंच.
अर्ध्या तासाने आपण ब्लॉग चालू करू बरं.
सो गाईज, गुड नाईट बरं. झोपतो जरा. हा, जाम दिवसानंतर ट्रॅकिंगला आलो म्हणून हालत बेकार आहे. नाही तर यो आमच्यासाठी इजी आहे ग. एवढं असेल, केवढा घाम फुटला तरी पण भाषा मारतोय.
घाम तर फटे फुट.
सध्याचा व्ह्यू असा आहे. अजून आम्हाला तिकडे जायचंय टॉपला, टाइम लागेल. गाईज, पहिल्या दर्गेच्या इथं पोहोचलो. हे बघा, माकडं पण आहे. पण मला एक समजत नाही.
नॉनस्टॉप आलो आम्ही.
नाही रे, नॉनस्टॉप नॉनस्टॉप आला. मला एक समजत नाही, एकनाथ शिंदे कसा आला इथे. काय रे, हेलिकॉप्टरने आला असेल 100%. आता आम्ही मधीत पोचलोय आणि इथं शंकराची पिंड आहे, ती बघायला चाललोय.
इथे नाही, इथे नाही, इथे जाऊ.
तर पहिले बघा, इथं मस्त आहे की पाणी बिणी आहे. इकडे आहे का?
असं वाटतंय मला इकडे.
काय माहीत नाही, नवीन नवीन आहे ना. आम्ही पाय वाटतं दिसते ना ते बघ, तिकडं असेल ते झेंडा दिसतोय का?
नजर कडक आहे रे तुझी.
होय, तिथे आहे पिंड ती. तिथं पोरं पण आहेत.
कोणतरी ओळखीचे दिसत आहेत माणसं.
वा, ओळखीची कोण नाही तर दोघंच निघलो आज आम्ही. तर आम्ही कंटिन्यू 4 जण तरी असतो.
गरज नाही म्हणा त्यांची पण.
हां, गरज नाही. तू बोल, ऋषीने बघितलं तर कसं तुला बोलेल ना. <laughs> दोन शब्द तू जास्त ऐकशील. शब्द म्हणजे व्या ऐकेल यो पुढे शी टाका. <laughs> जय शंभो महाराज. आपला फोटो काढणार आहे भाई. खरंच मजा आहे पण इथे. गुड नाईट मोड <laughs> जबरदस्ती उठवतोय त्यांना. भाई, हालत त्यांची बेकार झाले.
काय आपण फुलं बिलं आणलेत नाही रे.
एवढं थोडी माहिती होतं आपल्याला.
अरे बघ, इथेच तर आहेत फुलं.
अरे हा रे, मस्त की फोटो बिटो एकदम भारी आले तिकडे. आता ही दुसरी पोरं आलेत आणि आता सनराईज होतो इकडनं, म्हणजे झालाय मेन, पण आता इकडचा होतोय. दिसले का तुम्हाला?
यस सर, जरा सांगा ना, हे काय आहे सर?
काय ते ते डोंगर आहेत.
हे
चला, <laughs> आपण ज्या डोंगरावर आलोय ते बघा.
Metro station.
हे बघा, अजून चालू नाही झाला, त्याला पण शिड्या आहेत. चालू शकतो का माहीत नाही. हे बघा, पोहोचलोय फायनली. जरासा बाकी अजून.
अभि अजून गड सुरूच नाही आला यश.
तर बाबा, मग चढतो काय आपण? काय एक तास झाला चढतोय.
दर्गा ए, असे मला
मलंगगड पर्यंत जातात काका?
जाऊ शकतो, पण आता पोलीसवाल्यांनी बंद केलं वरती जायचं वाट.
हा,
ते पाईपवाला रोड का?
हा, म्हणजे ते माणूस एक पोरगा मुलगा पडला होता ना, तेव्हापासून बंद आहे.
हा, पण ते म्हणजे
मग डायरेक्ट खाली आला, मेला.
गेला तो पाठीमागे, मग त्याला लई खर्च झाला आणायला. मग माणसं इकडचे पैसे घेतात ना, मग ते आणले, बॉडी वगैरे पाठवून दिले.
हा,
आसामच्या होता कुठला तरी.
कुठून?
आसामचा होता, इथे कामं करायला पनवेलला कुठे आला होता फिरायला, मित्रांच्या बरोबर आला आणि तिथे काय सेल्फी वगैरे काढतात, मग काय हे करतात ना, तो बॅलन्स बिचारेचा गेला वाटतं. आता काय.
मग ते गावातले माणसं असतात ना दोन तीन जण, ते रस्सी बिस्सी टाकून पुढे चढवतात ना ते.
ते इकडच्या गावातले नसतात ते.
ते सगळं बंद.
ते इकडच्या गावातले नसतात तुम्ही.
मग?
ते मांगरूळ बिंगरूळचे असतात.
नाही नाही नाही, ते हा होतं पहिला माणूस.
हा, ते मित्र आहेत माझे.
कामाला ठेवलं होतं.
आपल्याला जायचं तर जाऊ शकतो तसं आपण.
मग ते नाही नाही, नाही, ते बंद झालं ते.
बंद झालं ना?
हा, ते आता नाही पाठवत, ते रिक्स आहे ना. मग एक एक मुलगा नाही ना, बरेच लोक पडलेले ना पहिले पण. मग ते असं आहे ना.
पडावेळेच्या गोष्टी होतच राहतात ते.
हा ना, चल.
होतात, पण ते काय जीव जातो ना, जे घरचा माणूस जातो त्याला कळतो ना बाबा काय गेलाय असं आहे ना.
होत राहतो तसं काय, याचा चार पाच भाऊ आहेत, चार पाच भाऊ आहेत का रे? पडत असतो, एक गेला तर एक, एक गेला तर एक. मी तर एकुलता एक आहे बाबा.
प्रत्येक ट्रेकला.
नो रिक्स.
आता हरिहरला गेलो, तिथे पडला एक जण. 5 दिवसांनी बॉडी सापडली.
हाय ग, तिसऱ्या दर्गेपर्यंत पोहोचलोय, पण अजून काय घरं खपत नाही भाई यांची. आम्ही तसं काही गावात फिरतोय असं वाटत नाही, गड चढतोय असं वाटतं, गावात फिरतोय. फक्त एकच त्या पिंडीच्या इथं चांगलं वाटलं, आपलीवाली फिलिंग आली. यो मलंगगड एवढा जवळ आला आणि यांची घरं नाही खपली. पोलिसांनी बंद केलं, ते पण बोलतात वरती जायला अलाउड नाही आहे. अरे, आम्ही चाललोय वरती भाई, फायदाच काय आलोय तर मग काय भाई, सीन काय हो आहे का?
डॉगेश भाई दिसला, डॉगेश भाई.
भाई, बरं आहे ना? जेवला का?
अरे क्युटी आहे हा.
ह्याला दया रे, बिस्किट देऊ का?
दे ना दे. दुसरा डॉगेश भाई, तिसरा डॉगेश भाई.
कुठे खाशील ना? कुरमुरे खातोय का तुझ्या?
दे इकडे देख.
शांत राहा. त्याला दे रे. अरे उभं ना, ह्यो पक्का.
उपाशी कुत्रा.
त्याला खायला नाही भेटत ना रे. डेंजर आहे, चावेल खाली भेटत.
ह्याचं रक्त बिक्त काढले कोणतरी आपण.
ओ कॅच यार, good catch.
Trained by Yash. याचा कान बघा.
Catch boys.
Direct घशात घे रे तुझी.
Catch guys. तो तो साधा आहे बा.
ह्याला कमी भेटले ते, हा बोलतो भेदभाव झाला माझ्यासोबत.
त्याच्यासाठी बिस्किटं काढले आणि त्याला कमी भेटले. चला गाईज, बिस्किटं खपले आपले, एकच पुढं राहिलाय.
येतील वाटतं आपल्यासोबत.
यो येईल वाटतं याला, लय बिस्किटं खाल्ले त्यांनी. आल्या का वरपर्यंत? इमानदार कुत्रे आहेत, इमानदार. हे बघ, एका बिस्किटावर एवढे इमानदार. भाईजान, पडशील हो इकडे. पहिलेच आपले टकले फुटलेत पहिले अजून. तो बघ, तो बघ. जरा थांबलोय, थकवा लागलाय. असं डायरेक्ट शिदा आहे ना असा म्हणून. पण खरं सांगू, असं गड चढायची फिलिंग नाही, कारण की हे असं दिसलं ना खाली तर उदास होते. गड बघा मागे, पण हे असं दिसतं ना मग मजा नाही वाटत एवढी. याच्या जागेवर पूर्ण असं हिरवं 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 असं पाहिजे. मी कुठून आलोय माहिती आहे का तुम्हाला? ते छोटी घर दिसतात तिकडनं. एवढं चढून पण असं वाटतं का इथल्या इथंच चढलोय या घरांमुळे.
रेस्टॉरंट इथं. बाय स्विमिंग पूल पण आहे इथे.
ही अशी ट्रॅकिंग असते, नाही तर हे भाई भाई यो कुत्रा इज्जत घालवतो आमची आरामात चढून. चल, चार पाय आहेत भाऊ, आम्हाला दोनच आहेत. ही ट्रॅकिंग तू सोप्या रस्त्याने येतोय का रे साला? चलो गाईज, थकू गई सू.
पकडू का त्याला?
काय?
इकडा.
थांब बाजूला बघू. हिच्या आली ही अशी कशी चिंबोरी? थांब ना. अरे ह्यो व्हाईट खेकडा आहे.
पकड ना भाई.
खेकडा पकडायला तुझी फाटते अशी. अरे कंडूडॉन कैसा गुंडा बनेगा रे गाईस तू. असा हे व्हाईट वाला वेगळाच वाटतं रे जरा.
मग आज रात्रीचा डिनर फिक्स आहे का?
नाही रे, यांना कुठे खातोय. चले भाई चला.
वाटतं डेंजर व्ह्यू आहे.
अरे व्ह्यू दाखव का काय दाखव, जास्त व्ह्यू येणार नाही. का माहिती आहे का, जिथं भांडणं, तिथं कोण पडलाय, कोणाच्या मस्त्या झाल्यात, त्यांना जास्त व्ह्यू असतात. अशांना सपोर्ट जास्त नसतो, नाही जास्त कमेंट करत कोण. हा पण जी भांडणं झाली, चला ब्लॉग बघू. <laughs> कोण पडलाय गाडीवरनं, चला ब्लॉग बघू.
चला ब्लॉग.
कोण फुटलाय चांगलाच, चला ब्लॉग बघू. कोणची मारामारी झाली ते बघायला मजा येते सगळ्यांना. हे काय?
लाल बुंद.
हाय का, आम्हाला रस्ता नाही माहिती. ती कुत्री घेऊन चालली तिथं, तिच्या मागे मागे जातो आम्ही. चल.
डॉगेश बोल यार, कुत्री नको बोलू.
हां, डॉगेश डॉगेश भाई बरोबर जाऊ आम्ही, कारण खरंच माहीत नाही दोघांना पण. हा बोलत होता जरा सरळ सरळ जायचं तिकडं कॉर्नरला.
हे तुला घ्यायचं का याच्यात?
हे हा रे, हे भाई भाई सटकतोय. चला गाईज, हा कठीण रस्ता आहे जरासा. आताच घसरता घसरता नाकी न वालते माझे. चला, लव यू भाई. हा. या डॉगीज भाई बरोबर झालो आम्ही. चल, घाबरू नको रे, तुमच्यामुळे आम्ही आहे. भाई, रस्ता खरंच डेंजर आहे बघा. डॉगीज तर बम दिसतोय. हा चल, आरामात जा रे बाबा. डेंजर रस्ता, एकदम डेंजर खरंच. ह्यो रात्री नसता झाला आमच्याकडनं. असं खाली बघितलं तरी चक्कर येईल कोणाला असं. इकडे डायरेक्ट खाली आहे बघा, काहीच नाही, गडगडे निघाले डायरेक्ट. हॅलो गाईज, तेव्हा टॉपचा रस्ता काढणार आहे, पण तो व्ह्यू आम्ही याच्यात घेणार आहे. खाली तर बघणार नाही.
अरे भाई भाई भाई.
आडवा आडवा पाय टाक.
आडवा आडवा टाकायला ठीक आहे. ट्रॅकिंगचे शूज घ्यायला लागतील 100%. आता फील येतोय तो. नाही, खाली बघितल्यावर घाम फुटेल मला अजून. डेंजर आहे बघा, डायरेक्ट उभाच्या उभा आहे. घसरला का गेला समज. चल हा. फटून गेली भाऊ. हा, चढलो तर खरं आहे, पण उतरताना एवढी फाटेल ना आमची इथे. डायरेक्ट असं आहे 90 डिग्री.
सावली दाखव ना.
गाईज, माकड भेटलाय.
ती सावली दाखव.
दिसेल का त्याच्यात? नाही दिसणार. दिसेल बघा. गोप्रोचा फायदा झाला पहिल्यांदा. 40-50 हजार रुपये खर्च केला, वाया गेला नाही आज असं वाटतंय मला. अजून जाम ट्रॅकिंग करणार आहे आम्ही, म्हणजे इथेच नाही, वेगवेगळे. चंदेरी पण ना?
चंदेरी.
चंदेरी आणि तो इकडचा कुठला आहे?
गोरखगड.
गोरखगड आणि टॉपचा?
भैरवगड.
भैरवगड, तो तर सर्वात डेंजर आहे. एकदा सर्च करून बघा. तशी <laughs> तिथं आम्ही जाणार आहे पण 100%.
आरामात.
मी आरामातच आहे भाई.
चल, कसे पाऊस.
एवढं तर ते.
थोड्याशा पायऱ्यात बघ यार.
जाम छोट्या पायऱ्यात, एक पाय पण नीट राहणार नाही एवढ्याशा पायऱ्यात. तुम्हाला बघायचं आहे का? हे बघा, एक पाय पण नीट नाही राहू शकत एवढ्याशा पायऱ्यात या. छो नहीं देखो जरा पीछे रखो हाथ. हे आईला, मला वाटलं साप आहे का काय. हे बघा, नाग निंगडा. गाईज, फायनली पोहोचलोय आम्ही टॉपला. नाही पण ह्यो मलंगगड याच्यावरती चढू शकत नाही, कारण की त्याच्यासाठी रोप बीप लागतात, पण आम्ही तेवढं घेणार नाही. आप जिसको कॉल कर रहे हो जरा बिजी है इधर. हे भाई, हे भारी. आता असं वाटतंय का आम्ही पोहोचलोय फायनली कुठेतरी गडावर. ए भाई, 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 भाई. हे ते बघ, ते बघ, ते दाखव. काय नाही, जास्त लोटलो ना तर खाज सुटेल. गप उठून दे. ते माकड बनायला लागेल आपल्याला. Guys, good night. जाम लवकर उठले, आता झोपतो जरा वेळ. मस्त जरा याच्यामुळे जरा ऊन कमी येतंय. चल बस जरा इथं टाइमपास करू, याच्यात बरं वाटतं जरा, खरं शपथ. फोटो काढ ना माझा.
कसा झोपलेला?
झोपलेला असा. मस्त टाकायला जाईल. ही बँड की लोल रे के रे.
केलं मग मजा आली रे.
काय रे खंडूडॉन, कॉपी करतोय ना माझी? ते बघ.
यांना ना जर कधी ऍक्शन तरी केली ना अशी तरी ओढत नाही. अरे ए भाई, सगळा अंगावर येतो का?
म्हणजे देऊ शकतो.
काय चलो, काय नाही. कॉपी करतात माझे लोक, तर लोक कॉपी करायला लागलेत, तू पण कॉपी करायला लागला.
कॉपी.
कॉपी. आणि आपण नवीन बनवणार चहा आता. चला इथं. ए बाबा, बॅगेत कुरकुरे आहेत, मोडशील चाप. चला कुठेतरी सावलीत बसूया मस्त आहे की. जे जे खायला आणलंय ते जरासं खाऊया आणि मग आरामात निघूया खाली, कारण की याच्यावरती तर जाऊ शकत नाही आम्ही. फायनली रिझल्ट एवढाच आहे आमचा.
तू खाली बस बाबा.
तुझ्या आईले केवढे दिक खेकडे. हो काय वाईट ओले. हे नको ना. सेफ आहे, सेफ आहे. लँडिंग सेफ झाली त्याची, कारण की नाहीतर कटकन आवाज आला असता. तो झाडात पडलाय. आता बोलाल त्रास देतो खेकड्यांना, खाता तेव्हा तुम्हाला लाज ना वाटत.
नाही, तो जिवंत आहे अजून पण.
अजून पण जिवंत आहे तो. पुढचा ट्रॅक आम्ही चंदेरी ना रे, चंदेरी हा.
चंदेरी इथेच आहे, दाखव त्यांना.
कुठे?
हाच कुठला तरी चंदेरी इथे.
इथंच आहे का? आम्ही ना ती हे आपलं कसली रे ती?
काहीतरी एक जो पाईपवाला रस्ता आहे एक, जाम रिस्की आहे, तिथून पडलेला एक जण. त्याच्यामुळे बंद केलाय.
जिथून पडलेला ना तिथं चाललोय.
त्याला बघायला चाललो आम्ही.
यो व्ह्यू बघा.
भाई, काठी नाही घेतली ना आपण.
हे काय रस्ता यो.
आरामात ये.
काय करू नको, तुम्ही बोलता तर नाही जात.
टरकली का इथे?
माझी टरकली नाही रे, फक्त कसं हातात हे ना रे, आपण टरकतो का कधी?
दे आता.
मोडेल पण वाकणार नाही बाई. हे ते बघ पायऱ्या आहेत वरती जायला.
चल ना, जाऊ ना मग.
एक्सप्लोर करायचं सगळं, तिथं जायचं आता.
चल ना, त्या पायपापर्यंत जाऊन येऊ ना आणि जरा कशी फाटते बघून येऊ जरा.
त्या पॅचवर मरतात ना.
असं बोलू नको भाई.
मग नको मग. काय ऊन वाढलाय आणि ना आम्ही हे बघा आता ह्यो पण रस्ता डेंजर आहे आणि तिकडं काहीतरी पायवाट आहे, तिथं एक जण मेलेला बोलतात आता सध्याच्या ज्याला. तिथं जाऊन येतोय, बघून येतोय फक्त, कारण की वरती तर जाणार ना आम्ही. पण हा पण रस्ता जरा कठीण आहे, तर तो गोप्रोमध्ये दाखवतो तुम्हाला. कारण की हे बघा अशाच पायऱ्यात नाही सपोर्ट आहे नाही काय, असं इकडनं जायचं आहे. Ready bro? आई ग.
राईट साईडने चालेल.
हां उमी जरा तरी वाटलं ना असं का नको तर नको हा?
हा, नको नको. एकदम भैरवगड सारखा आहे रे हा.
हा ना.
सेम भैरवगड एवढाच आहे भैरवगड पण.
आईची जय बाई.
हे बघा, काहीच सपोर्ट नाही इथं. हा, काय रे आईला तुम्हाला मस्ती वाटत असेल. हे बघा, हे खरं डेंजर आहे.
एक सांग.
तुला जायचंच आहे का? चला मग आता काय.
नको आता, थांब. इथे फक्त इथे ये, इथून रिटर्न जाऊ.
मी हे तरी कशाला चढायला लावते?
अरे ते इकडून दिसतंय ना. गाईजला समृद्धी महामार्ग पण दाखव.
जाऊन दे, त्या गाईच्या नादात आपलं व्हायचं काय. हा हे बघ ना, काहीच नाही. नको, चल जाऊ, चल इथून. माझी मारे जत जायचं तिथं नको.
नाही, नको नको.
नको, जाम रिक्स आहे, कारण की मस्ती नाही करत आहे. हे बघा, जाम पायरे आणि इथं जरासं तरी असा धक्का लागतो बॅगे बिगेचा तर खाली पडायची शक्यता जास्त आहेत.
तो पॅच आहे जिथून लोक पडतात सगळे.
हा.
तो पाईपलाईन आहे दोन, म्हणजे हा हार्डली एक पाय एका टायमाला ठेवू शकतो एवढी जागा.
आता इथूनच जायला आमची फाटणार आहे, कारण की ह्यो रस्ता डेंजर आहे. आता कॅमेरा बंद करतो आणि नीट उतरतो.
आणि मस्ती.
मस्ती नो मस्ती, ओनली शिस्तीत. मी जातो खाली, मग येतो. हा?
एकदम सावकाश.
बोलो जय बजरंग बली, दुश्मन की नदी. यो गाईज, चले ये तू ये. चला गाईज, जरा <coughs> रिलॅक्स होतोय, जरा एनर्जी घेऊ आणि मग नंतर उतरायला रिटर्न चालू करू, कारण की जरा वेळ आता शांत बसून आराम करून निघू. मजा तर आहे इथे, खरं सांगू तर. रिक्स पण आहे. पावसाळ्यात जास्त येऊ नका, उन्हाळ्यात या, पण स्वतःच्या जबाबदारीने या. पडला तर सांगाल तू बोलला.
कचरा करू नका.
मला वाटतं यो ब्लॉग बघून घरातले सगळे ऐकूणार आहेत आम्हाला पण. ए बंदर.
ए नको त्याला छेडू भाई.
आमच्या मागे लागलेला आणि असं मागे मागे आम्ही पळालेलो जरा.
वाघ आला, वाघ.
साला यो माकड झालता, मला चिपकलेला. यो आला आला, चल चल चल, नको मस्ती नको, चल.
अरे खानदान आला, खानदान.
चल बाबा, चाललो, नको चल, ब्लॉगच्या नादात मोबाईल जाईल, चल. चला काय, चाललो आम्ही घरी. फायनली निघले आम्ही. आम्हाला माकडा एवढा हैराण केला ना साले. आमचा जो हार्डवाला पॅच होता ना उतरायचा, त्याच्यावरच आमच्या बॅगा बिगा खेचत होते आणि मोबाईल काढलाच नाही. मोबाईल घेऊन गेले असते डायरेक्ट. तो बिस्किटचा पुडा दिला तरी काय करत होता साला. यो पुढे पुढे पळत होता हा.
आणि दादागिरी आमच्यावरच केली.
आईच्या गावात, डेंजर फाटलेले आमची. ओमीची बेकार.
अरे तो माझी बॅग बी खेचतोय का फुल मागून. हे बघा, खर्र करतोय ना, बॅग खेचतोय. असं वाटत द्यावा ढकलून, ज्या आईला परत चावाचा बिवाचा नको बरं.
पहिल्यांदा वाटलं मोहल्ल्यामध्ये जावं.
वरती येताना असं वाटत होता कधी जातोय मोहल्ला एवढा जातोय, आणि आता असं वाटतंय की कधी तिथं पोहोचतोय. या माकडे हैराण केलता. तर चला काय, पोहोचलोय फायनली खाली आणि आता निघतो इकडनं. आणि वाजले बघा किती, 10:37, नाही 32, 10:32. 6ला चढायला घेतला, 10:32. किती तास झाले रे? 7, 8, 9, 10, 4:30. काल नाही जमलं तर नाही चालवायचे ना. मस्त की आलो घरी. आता कुठं चाललो आपण? हा, रियानकडे चाललोय त्यांच्या घरी. काय रे?
माहिती काय मला ना.
आम्हाला खरंच माहित नाही. चाललोय आम्ही आता, त्याला जाऊन विचारू आपण. थांबा, इकडे ना, इकडे रियान इकडे. अरे एक विचारायचं इकडे ना. मी काय सांगतो, अरे भाई यावेळी मंडप बिंडप घातलाय, मला वाटलं घरी जेवायला बोलवलंय.
घरी काय बड्डे आहे का?
अरे घरी बर्थडे सोड, हे काय पण ते तर सांग.
अरे देव असतात ना, तसं ते आमच्या इथे.
काय तुमचं काय?
न्याज असते ती.
नियाज. तुला बरं माहित होतं, मग का ना बोललो नाही मग?
काय नियाज त्याला विचार, आल्या आल्यात मी बोललो.
अरे होता ना मागच्या वर्षी.
नियाज म्हणजे काय असतं सांगत?
अरे देवाचं असतं म्हणजे महिना असतो.
हा, देवाचा महिना.
श्रावण असतो.
अरे हा, मार्गशीर्ष महिना आहे.
अकल तो काय?
श्रावण, श्रावण बोलू नको, आपल्या श्रावणात मच्छी मटण खात नाही इथं दाबून.
सगळं आहे.
सगळा बोलू नको यो बा. साला चावणार पण नाही, गिलेल गप्पा गप.
एवढाच खातो.
तर चला काय, कसं वाटलं तुम्हाला आजचा ब्लॉग कमेंट करून सांगा नक्की. आणि काय विचारायचं आहे ते पण विचारा. आणि मी इन्स्टाला आहे ना क्वेश्चनचं हे टाकणार आहे आणि त्याच्यात फक्त एक ब्लॉग असेल. तुम्हाला काय प्रश्न असेल तर मला इन्स्टावर विचारा, ते सगळे उत्तरं मी यूट्यूबला देईन. चला बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. चला बाय.